हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला बॅच नंबर 37मधला हा जवळजवळ 500 मिक्स पक्षी आहे कावेरी. तर यापैकी 100 पक्षी विकला आहे आपण, 400 पक्षी आहे मिक्स म्हणून. तर नर आदी मादी मिळून 400 आहे मित्रांनो. आज जवळजवळ 42वा दिवस आहे आणि याचं वजन 500, 600, 650 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे, आपण पाहू शकता. एकदम तजेलदार, मस्त आणि टॉप क्वालिटीचा पक्षी आहे सध्या. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा. आणि ज्यांना कोणाला 50, 100, 200च्या पटीत नगात पाहिजेत तर आपण लूजमध्ये सुद्धा विकतो मित्रांनो. तर आपण पक्षी हा प्रतिनगाप्रमाणे विकतो, नर आणि मादी वेगवेगळ्या रेटमध्ये विकतो मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा जरूर. आणि आज याचं 42 दिवसाचं, जवळजवळ 42वा दिवस यांचा आज आणि वजन 500, 600, 650 ग्रॅमच्या आसपास आहे. तर आपण पाहू शकता याचे सगळे डोस झालेले आहेत लसीकरणाचे. आणि आज 42वा दिवस असल्यामुळे त्यांना आज आपण पाण्यातून पुन्हा दीडपट लासोटा पाजलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळं पूर्ण लसीकरण झालेले पक्षी आहेत हे. फक्त गिराईक आल्यानंतर त्यांना न्यायचं आणि खाद्य खाऊ घालायचे मित्रांनो. पक्षाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी न्यायचा असेल त्यांनी स्वतः येऊन फार्मवर येऊन पक्षी घेऊन जाणे. येताना मित्रांनो कॅरेट घेऊन येणे, म्हणजे पक्षी सेफमध्ये जातो आहे आरामशीर. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर शक्यतो प्रवास संध्याकाळचाच पक्षाला एकदम मानवतो. 4-5च्या पुढं पक्षी घेऊन जाणे काही अडचण नाही. तर मित्रांनो चला, आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.